नमस्कार, शासन निर्णय या युट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली अतिशय महत्वाची बातमी, ती म्हणजे आमची सरकार जुनी पेन्शन आणतो, माजी मुख्यमंत्री उध्दव ठाकरे यांची घोषणा. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण चला सुरू करूया. राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन आम्ही लागू करू, तुम्ही फक्त आम्हाला निवडून आणा, असे आवाहन माजी मुख्यमंत्री व शिवसेना उध्दव ठाकरे पक्षाचे प्रमुख सरकारी कर्मचारी यांनी केले. तसेच यावेळी त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर निशाणा साधला आहे. कोपरगाव येथे जुनी पेन्शन संघटनेच्या अधिवेशनातून ते बोलत होते. उध्दव ठाकरे बोलताना म्हणाले, ही जुनी पेन्शन योजना आम्ही सगळे खेचून आणू. तुमची एकजूट पाहता हे सरकार गेल्याचं जमा आहे. आमचे सरकार आणा, जुनी पेन्शन योजना अंमलात आणतो. सरकारच्या योजना राबविणारे तुम्ही आहात. लोकांच्या घराघरात जाऊन तुम्ही सरकारचे काम करता, तरी योजनेच्या पोस्टरवर फोटो या दाढीवाल्याचे लागतात, असे म्हणत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर निशाणा साधला आहे. लाडकी बहीण योजनेवर बोलताना उध्दव ठाकरे म्हणाले, ज्यांना बहीण आहे हे माहीतच नव्हते. निवडणुका जवळ आला की त्यांनी लाडकी बहीण योजना काढली, असा टोला त्यांनी लावला. कोरोनाच्या काळात तुम्ही सगळ्यांनी जीवावर उदार होऊन कामे केली म्हणून महाराष्ट्र वाचला, तरी सुद्धा हे सरकार तुमच्या हक्काची पेन्शन देत नाही. आपले सरकार पुन्हा आणा, आम्ही तुम्हाला तुमच्या हक्काची पेन्शन मिळवून देऊ, असे आश्वासन उध्दव ठाकरे यांनी दिले आहे. उध्दव ठाकरे म्हणाले की मला कोणीही सत्तेतून काढू शकत नाही. बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे कुठे सत्ता होती, पण तरी त्यांच्याकडे सत्ता होती, जनतेची सत्ता होती. तसेच जनता ही माझी सत्ता आहे, असे उध्दव ठाकरे म्हणाले. ते पुढे म्हणाले की कर्मचारी साथ दिली नाही तर सरकार चालू शकत नाही. तुम्ही घरोघरी जाऊन सरकारच्या योजना पोहोचवण्याचे काम करता, मात्र श्रेय हे घेतात आणि म्हणतात की सरकार आपल्या दारी, अशी टीका उध्दव ठाकरे यांनी केली. पुढे बोलताना उध्दव ठाकरे म्हणाले की आज मी तुमच्या प्रेमाने भारावून गेलो, कारण तुमचा हा आक्रोश सरकारच्या कानी जात नाही. मी विचार करत बसलो की तुम्ही मला काय म्हणून बोलावलं. माझा इथे उल्लेख झाला की माजी मुख्यमंत्री माझा पक्ष चोरला, चिन्ह चोरलं आणि वडील देखील चोरले आहेत आणि तरी तुम्ही माझ्याकडे मागत आहात. मला दिवार चित्रपटाचा डायलॉग आठवला. शिंदे गट वगैरे मला सांगत आहे, मेरे पास पार्टी है, मेरे पास सत्ता है, तेरे पास क्या है. मग अमिताभ बच्चन म्हणाले होते की मेरे पास माँ है. तसंच मी सांगतोय, मेरे पास इमान है. तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे की माझ्याकडे आज काहीच नाही, तरी देखील तुम्ही मला बोलावलं आहे आणि मी सुद्धा आलो, कारण मला सत्तेची पर्वा नाही, मला पर्वा आहे तुमच्या आयुष्याची. सत्ता येते जाते, गेली सत्ता पुन्हा येणार आहे. सत्ता पुन्हा खिचून आणणार आणि तुम्हाला न्याय मिळवून देणार, असा शब्द यावेळेस उध्दव ठाकरे यांनी कर्मचाऱ्यांना दिला आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिला आहे आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.